अर्जुन हा कुंतीचा आणि इंद्राचा पुत्र होता. त्यामुळे त्याला जन्मतः धनुर्विद्येचे ज्ञान आणि अद्भुत पराक्रमाचा आशीर्वाद मिळाला. द्रोणाचार्यांकडून तो सर्वश्रेष्ठ शिष्य ठरला आणि त्याने आपल्या शस्त्रविद्येत प्रावीण्य मिळवले. अर्जुनाने महादेवाची तपश्चर्या करून त्यांच्याशी युद्ध केले. महादेवाने किराट बनून अर्जुनाची परीक्षा घेतली आणि त्याच्या पराक्रमावर प्रसन्न होऊन पाशुपतास्त्र दिले. हे अस्त्र केवळ महादेवाच्या परवानगीनेच वापरता येत असे, ज्यामुळे अर्जुनाला अमोघ शक्ती प्राप्त झाली. स्वर्गात अर्जुन उर्वशीच्या प्रेम प्रस्तावाला नकार देतो, कारण तो तिला मातेसमान मानतो. संतापलेल्या उर्वशीने त्याला नपुसकतेचा शाप दिला, कारण त्याने बृहन्नला या स्त्रीच्या रूपात दरबारात नृत्यगुरू म्हणून काम केले. महाभारताच्या युद्धात अर्जुनाने अभिमन्यूच्या मृत्यूसाठी जयद्रथाला जबाबदार धरले. त्याने प्रतिज्ञा केली की तो सूर्यास्तापूर्वी जयद्रथाचा वध करेल, अन्यथा अग्निसमर्पण करेल. श्रीकृष्णाने मायेच्या साहाय्याने सूर्यास्त झाल्यासारखा भास निर्माण केला आणि जयद्रथ उघड्यावर असल्यावर अर्जुनाने त्याचा वध केला. कुरुक्षेत्राच्या युद्धात अर्जुन मोहाने ग्रासलेला होता. त्याला नातलगांविरुद्ध लढण्याची इच्छा नव्हती. यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश केला, ज्याने त्याच्या मनातील संभ्रम दूर झाला. गीतेच्या शिकवणीने अर्जुनाला धर्म, कर्म आणि जीवनाचे रहस्य समजले. युद्धानंतर अर्जुनाने अनेक विजय मिळवले, पण स्वर्गारोहणाच्या प्रवासात त्याच्या सामर्थ्याची मर्यादा स्पष्ट झाली. तो आपले धनुष्य उचलू शकला नाही, ज्यामुळे त्याला समजले की वीरतेचा काळ संपतो आणि शेवटी प्रत्येकाला अहंकार सोडून द्यावा लागतो. अर्जुनाचा जीवनप्रवास एक प्रेरणादायी कथा आहे, ज्यामध्ये पराक्रम, भक्ती आणि आत्मशोध एकत्रितपणे आढळतात. त्याच्या गूढ आणि रहस्यमय घटनांमुळे तो केवळ एक योद्धा नसून मानवाच्या सामर्थ्याची आणि मर्यादेची प्रतीक ठरतो.